श्री स्वामी समर्थ. अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी विचार. मित्रांनो, यश हे अंतिम नसतं, अपयश घातक नसतं. पुढे चालू ठेवणे हे धैर्य आहे. अपयशातून यश विकसित करा. निरुत्साह आणि अपयश हे यशाच्या दोन निश्चित पायऱ्या आहेत. अनुकरण करण्यात यशस्वी होण्यापेक्षा मौलिकतेमध्ये अपयशी होणं कधीही चांगलं असतं. मी कधीही यशाचे स्वप्न पाहिले नाही, मी त्यासाठी काम केले आहे. यश म्हणजे मनशांती. जे तुम्ही सक्षम आहात त्या सर्वोत्कृष्ट होण्यासाठी तुम्ही प्रयत्न केले हे जाणून घेऊन आत्मसमाधानाचा थेट परिणाम आहे. मित्रांनो, निराशावादी प्रत्येक संधीमध्ये अडचण पाहतो, आशावादी मात्र प्रत्येक अडचणीत संधी पाहतो. अनुभव ही एक कठोर शिक्षिका आहे, कारण ती प्रथम परीक्षा देते आणि धडा नंतर शिकवते. जेव्हा आपण आपल्यापेक्षा चांगले बघण्याचा प्रयत्न करतो तेव्हा आपल्या सभोवतालची प्रत्येक गोष्ट देखील आपल्याला चांगलीच दिसते. लोक सहसा म्हणतात की प्रेरणा टिकत नाही, बरं आंघोळही करत नाही, म्हणूनच आम्ही दररोज याची शिफारस करतो. तुम्ही जे होता ते व्हायला कधीही उशीर झालेला नाही. मी माझ्या परिस्थितीचे उत्पादन नाही, मी माझ्या निर्णयांचे उत्पादन आहे. यशासाठी लिफ्ट ऑर्डरच्या बाहेर आहे, तुम्हाला एकावेळी एक पायरीच वापरावी लागेल. माझ्या पिढीचा सर्वात मोठा क्षोभ हा आहे की माणूस त्याच्या दृष्टिकोनातून बदल करून त्याचे जीवन बदलू शकतो. तुम्ही तुमच्या मनात शेत उलटवून नांगरणी करू शकत नाही. सुरुवात करण्यासाठी सुरुवात करा. इतके जिद्दी बना की तुमच्यासाठी ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. संधी आणि सूर्योदय दोन्हीत एक साम्य आहे, उशिरा जागे होणाऱ्यांच्या नशिबी दोन्ही नसतात. पहिलं स्वप्न भंग झाल्यावरही दुसरं स्वप्न बघण्याची हिंमत म्हणजे जीवन. आपला कोणी द्वेष करत असेल तर त्याला तीनपैकी एक कारण असतं. एक, त्यांना तुमची भीती वाटते. दोन, ते स्वतःचा द्वेष करतात. तीन, त्यांना तुमच्यासारखं व्हायचं असतं. मित्रांनो, क्षेत्र कोणतेही असो, प्रभाव वाढू लागला की तुमची बदनामी होणं अटळ असतं. जर तुम्हाला कोणी रिजेक्ट, अस्वीकार केलं तर निराश होऊ नका. सर्वसाधारण लोक महागड्या वस्तू रिजेक्टच करतात. त्या स्वीकारण्याची त्यांची ऐपत, लायकी नसतेच. पाण्याचा एक थेंब चिखलात पडला तर तो संपतो, हातावर पडला तर चमकतो, शिंपल्यात पडला तर मोती होतो. थेंब तोच असतो, पण फरक फक्त सोबतीचा असतो.
मित्रांनो, एक छोटीशी मुंगी तुमच्या पायाला चावू शकते, पण तुम्ही तिच्या पायाला चावू शकत नाही. म्हणूनच जीवनात कुणालाच छोटं समजू नका, कारण ते जे करू शकते कदाचित ते तुम्ही पण करू शकत नाही. मित्रांनो, जीवनामध्ये यशापर्यंत पोहोचायचं असेल तर अशा छोट्या छोट्या विचारांनी तुम्हाला खूप मदत होते. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. विचार जरी छोटे असले तरी त्यांचे महत्त्व खूप मोठे आहे. अनेक संकटांच्या वेळेस अशा छोट्या छोट्या विचारांमुळे मात्र तुम्हाला प्रोत्साहन नक्कीच मिळेल. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे विचार ऐकायला आवडत असतील तर प्लीज आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.